तर पालकमंत्री हे काय प्रकरण आहे हे आपण लक्षात घ्यायला हवं, कारण पालकमंत्री हे काय प्रकरण आहे हे जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा त्याविषयीचा तुमचा दृष्टिकोन तयार होईल, तो एक वेगळा त्या सगळ्याकडे तुम्ही वेगळ्या नजरेने बघू शकाल. तर खरं सांगायचं झालं तर पालकमंत्री अशी कुठलीही संज्ञा आपल्या प्रशासकीय व्यवस्थेत अस्तित्वात नाही. मग त्याला घटनेने काही अर्थ दिलेला आहे का? काही मंत्रिमंडळात त्याला काही वेगळा उल्लेख किंवा अधिकार आहेत का? अजिबात नाही. म्हणजे ज्या पद्धतीनं उपमुख्यमंत्री पद हे घटनेनुसार अस्तित्वात नाही, त्याच पद्धतीनं पालकमंत्री अशी काहीही संज्ञा अधिकृतपणे नोंदली गेलेली नाही. मग पालकमंत्रीपदाचा मुद्दा आला कुठे? हा जन्म झाला कुठे? तर त्यासाठी थोडासा इतिहास, राजकीय इतिहास बघावा लागेल. राजकारणी हे जेव्हा सत्ताधारी होतात तेव्हा सत्ताधाऱ्यांमधल्या अनेकांना वेगवेगळ्या ईर्ष्या असतात, वेगवेगळ्या प्रेरणा असतात, आपल्याला इतरांपेक्षा जास्त अधिकार असायला हवेत असं वाटत असतं. हे सनातन आहे, नैसर्गिक आहे, याच्यामध्ये काही फार मोठे गैर आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. तर 1972च्या आसपासची ही गोष्ट असावी. वसंतराव नाईकांचं सरकार महाराष्ट्रामध्ये होतं. त्यांनी पहिल्यांदा प्रभारी जिल्ह्यासाठी नेमले. म्हणजे त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मधुकरराव चौधरी, प्रतिभा पाटील अशी ही मग शंकरराव चव्हाण, खूप ज्येष्ठ माणसं त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये होती. तर त्यावेळेला जिल्ह्याच्या नियोजनासाठी, जिल्ह्याच्या एकंदर अर्थविषयक काही घडामोडींसाठी, धोरणांसाठी, उद्योगविषयक धोरणांसाठी मंत्रिमंडळातल्या एकाकडे एकेका जिल्ह्याची जबाबदारी द्यावी, याच्यातनं प्रभारी मंत्रिपद ही संज्ञा जन्माला आली. आता अशा काही प्रथा जन्माला आल्या की आपल्याकडे त्या कायम राहतात. त्याच्यातनंच ही प्रथा कायम राहिली, जिचं पुढे नाव पालकमंत्री असं झालं. आता खरं म्हणजे मंत्री हे अख्ख्या राज्याचेच पालक असतात, मुख्यमंत्री तर हे अख्ख्या राज्याच्या पालकांचे पालक असतात. असं असताना परत जिल्ह्यासाठी पालकमंत्री अशी काही करायची गरज नव्हती, पण राजकीय ईर्ष्या शमवण्यासाठी म्हणून ही सुरुवातीला केली गेली. त्याची एक वाईट प्रथा पडली आणि वाईट प्रथा दूर करणं किती अवघड असतो हे आपण नव्याने सांगायची आपल्याला गरज नाही. एक प्रश्न आपल्या सगळ्यांना पडलेला असेल की पालकमंत्रीपद हे इतकं महत्त्वाचं का? त्याचं साधं उत्तर आहे. मी मगाशी जसं म्हणालो, घटनेमध्ये त्याला काही वेगळा अधिकार वगैरे नसतो. एकच एक अधिकार, एकच एक अधिकृत काम त्याच्या नावावर नोंदलेलं असतं, ते म्हणजे स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनी झेंडावंदनाचा त्या जिल्ह्यातल्या शासकीय कार्यालयातला अधिकार त्याच्याकडे असतो, तो मान त्याचा असतो. पण त्याच्याशिवाय त्या त्या जिल्ह्याच्या नियोजन समित्या असतात, त्या नियोजन समित्यांचं अध्यक्षपद हे पालकमंत्र्याकडे असतं. पालकमंत्री त्या नियोजन समितीचा पदसिद्ध अध्यक्ष असतो आणि ज्या नियोजन समितीमध्ये 300-400 कोटी रुपयांचा निर्णय घ्यायचा असतो त्यावेळेला तो पदसिद्ध अध्यक्ष हे पद हे फार म्हणजे फार महत्त्वाचं ठरतं. अर्थसंकल्प जेव्हा राज्याचा सादर केला जातो तेव्हा प्रत्येक जिल्ह्याला त्याच्या गरजेनुसार काही आर्थिक तरतूद केली जाते. त्या तरतुदींचं नियंत्रण हे जिल्हा नियोजन समितीमार्फत केलं जावं अशी अपेक्षा असते. खरं म्हणजे ही घटनात्मक तरतूद आहे, पण अनेक जिल्ह्यात नियोजन समिती अस्तित्वात नाही, महाराष्ट्रात नाही, अन्यत्र. पण तरी पालकमंत्रीपद अनेक जे राज्यांमध्ये अस्तित्वात आहे. म्हणजे राजकीय सोयीनुसार कसा निर्णय घेतला जातो याचं हे एक उदाहरण आहे. तर ह्या जिल्हा नियोजन समितीला अध्यक्ष या नात्याने पालकमंत्री बसतो आणि मग त्या निधीचं नियोजन केलं जातं. आता निधीचं नियोजन करणं हे वरकरणी हा खूप निरागस पद्धतीचा उपद्व्याप उद्योग वाटू शकतो, पण तसं नाही. त्याच्यात कंत्राटं देणं असतं, त्याच्यामध्ये स्वतःच्या मतदारसंघामध्ये काही अधिक विकास कामं करणं असतं. आणि जॉर्ज ऑरवेल म्हणाले तसं त्याप्रमाणे काही जण समान, सगळेच जण समान असले तरी काही अधिक समान असतात, तसे काही कंत्राटदार अधिक समान असू शकतात, त्यांना विशिष्ट कामं अधिक मोठ्या प्रमाणावरती देणं हे सगळं पालकमंत्र्याला करता येतं.